नमस्कार, मी दीप्ती घरडे, Mission Maharashtra news मध्ये आपले स्वागत आहे. शासनाने राज्यातील शिक्षकांच्या दोन वेतनवाढी चार सप्टेंबर दोन हजार चौदा पासून बंद केलेल्या आहेत. त्या वेतनवाढी त्वरित सुरू करण्यात यावे, या मागणीकरिता राष्ट्रीय राज्य पुरस्कार प्राप्त शिक्षण संघटनेच्या वतीने एक शिष्टमंडळ महाराष्ट्र राज्याचे शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांना भेटून मागणीचे निवेदन देण्यात आले. यावेळी नागपूर जिल्हाध्यक्ष सुनील नायक, जिल्हा सरचिटणीस शारदा रोशनखेडे, विभागीय उपाध्यक्ष प्रदीपजी बिबटे, जिल्हा संघटक विजया कोकमवार, एकनाथ पवार, विभागीय सरचिटणीस बळीराम चापले उपस्थित होते. शिष्टमंडळाने वेतनवाढ सुरू करण्यासाठी शिक्षण मंत्र्याशी सविस्तर चर्चा करण्यात आली. शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांनी सर्व समस्या जाणून घेऊन ताबडतोब दोन वेतनवाढी सुरू करण्याचे आश्वासन दिले.